सध्या वाहनांची संख्या वाढली आहे. महामार्गावर भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनांमुळे जीवघेणे अपघात होत असतात. गेल्या 4 महिन्यात जिल्हाभरात झालेल्या 140 अपघातांपैकी 48 जीवघेण्या अपघातात 49 जणांचा मृत्यू झाला, तर 39 गंभीर अपघातांमध्ये 91 गंभीर जखमी झाले आहेत. वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमांचे पालन करून अपघात टाळा, असे आवाहन जिल्हा वाहतूक शाखेकडून करण्यात येत आहे. बरेचसे अपघात वेगावरील नियंत्रण गेल्याने किंवा झोप अनावर झाल्याने होतात. वाहन चालकांमध्ये याबाबतचे प्रबोधन व्हावे, महामार्गावरील अपघात कमी व्हावे यासाठी जिल्हा वाहतूक पोलिसांकडून उपक्रम राबवले जात आहेत. याद्वारे वेगावर नियंत्रण, हेल्मेटचा वापर, वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्यासंदर्भात वाहन चालकांमध्ये जागृती केली जात आहे. त्यामुळे गतवर्षापासून अपघातांची संख्या घटली आहे. मात्र काही वाहन चालक वाहतूक नियमांकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे काही जीवघेणे तर काही वेळा गंभीर किरकोळ अपघात घडतात. वाहन चालकाला अनावर झालेली झोप, अतिवेग, मद्यपान करून वाहन चालवणे, वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणे या प्रमुख कारणांमुळे अपघात होत असतात. जानेवारी ते एप्रिल 2024 या 4 महिन्यांच्या कालावधीत जिल्ह्यात एकूण 140 अपघात झाले. या अपघातांमध्ये 48 जीवघेणे, 91 गंभीर आणि 83 किरकोळ तर 20 विनाजखमी अपघातांचा समावेश आहे. गेल्या 4 महिन्यात झालेल्या 140 अपघातांपैकी 48 अपघातांमध्ये 49 जणांचा मृत्यू झाला, तर उर्वरित अपघातांमध्ये 91 गंभीर तर 83 किरकोळ जखमी झाले. पावसाळ्यात वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे, रस्त्यांवरील सिग्नलकडे लक्ष द्यावे, पालकांनी अल्पवयीन पाल्याच्या हातात वाहन देऊ नये, दुचाकीस्वारांनी सुरक्षिततेसाठी हेल्मेट वापरावे, वाहतुकीच्या नियमांचे पालन करून खबरदारी घेतल्यास नक्कीच अपघात होणार नाहीत. वाहतूक पोलिसांकडून सातत्याने वाहन चालकांमध्ये प्रबोधन करण्यात येत असल्याने अपघात कमी झाले आहेत, तसेच मृत्यूची संख्याही घटली आहे. वाहन चालकांनी वाहन जपून चालवावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे, जिल्हा वाहतूक शाखा रत्नागिरी यांनी केले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.